मित्रांनो, कधी कधी आयुष्य असं काही वळण घेऊन जातं की लोक म्हणतात, अरे हे तर फक्त चित्रपटातच होतं. पण खरी गोष्ट खरी असते. महाराष्ट्राच्या राजकारणातली अशीच एक भन्नाट गोष्ट आहे. तुरुंगात झालेला साखरपुडा आणि मुख्यमंत्रीपदी बसलेलं एक साधं सरळ पण भारी व्यक्तिमत्व babasaheb bhosale. 1975मध्ये देशावर आणीबाणी आली. राजकारण, समाज, पत्रकारिता सगळे धाबे दणाणून बसले. नेत्यांना जेलमध्ये टाकलं, लोकांचा आवाज दाबला गेला. त्या लाटेत महाराष्ट्रही वाहून गेला. आणीबाणी संपली आणि हळूहळू लोकशाहीला श्वास मिळू लागला. त्याचवेळी महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल झाला. बॅरिस्टर AR Antule यांना सिमेंट घोटाळ्यांमुळे खुर्ची सोडावी लागली. आता पुढचा मुख्यमंत्री कोण हा प्रश्न सगळ्यांना सतावू लागला. सगळ्यांचा कौल होता vasantdada patil, कारण त्यांची प्रतिमा दमदार, जनतेत लोकप्रिय, मराठा आणि काँग्रेसमध्ये मजबूत पकड. पण मित्रांनो, दिल्ली हायकमांडचं डोकं काही वेगळंच चालत होतं. इंदिरा गांधींनी एकदम डार्क हॉर्स काढला आणि babasaheb bhosale मुख्यमंत्री झाले. त्यावेळी महाराष्ट्रात चर्चा होती, हे कोण babasaheb bhosale, कोणी फार ऐकलंय का यांचं नाव? लोकांना वाटलं हे फार काही टिकणार नाहीत. पण इंदिरा गांधींचं राजकारण वेगळं होतं. त्यांना असा माणूस हवा होता जो स्वच्छ प्रतिमा असलेला, जास्त गडबाजी न करणारा आणि दिल्लीच्या आदेशावर चालणारा. भोसले हे त्यासाठी एकदम फिट होते. स्वातंत्र्य सैनिक, वकील, उच्च विद्याविभूषित आणि इंग्रजीवर चांगली पकड. काँग्रेसच्या गोटात कुणालाही त्यांच्या विरोधात बोलायची हिंमत नव्हती, कारण सगळ्यांना वाटत होतं हे आपल्या नियंत्रणात राहतील. आता मित्रांनो, खरी मसालेदार गोष्ट काय? babasaheb bhosale लहानपणापासून स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय होते. 1942च्या भारत छोडो आंदोलनात त्यांनी भाग घेतला होता. ब्रिटिशांनी त्यांना पकडलं आणि पुण्याजवळच्या येरवडा तुरुंगात 1.5 वर्षांची शिक्षा सुनावली. जेलमध्ये त्यांची भेट झाली ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक तुळशीदास जाधव यांच्याशी. तुळशीदास आपली मुलगी कलावतीसाठी वर शोधत होते. बाबासाहेबांना पाहिलं आणि त्यांना वाटलं हा माझ्या लेकीसाठी योग्य मुलगा आहे. मग काय मित्रांनो, जेलच्या भिंतीमध्ये तुरुंग अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत साखरपुडा पार पडला. इतिहासात हे दुर्मिळ उदाहरण ठरलं, एका मुख्यमंत्री होणाऱ्या नेत्याचा साखरपुडा तुरुंगात झाला होता. स्वातंत्र्य मिळालं, देश पुढे सरकू लागला. बाबासाहेब उच्च शिक्षणासाठी लंडनला गेले. 1951मध्ये परत आल्यावर साताऱ्यात वकिली सुरू केली. पुढे उच्च न्यायालयात ही वकिली केली. काँग्रेसमध्ये कार्यकर्ता म्हणून काम केलं. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव झाले. त्यांच्या कारकिर्दीत एक गोष्ट ठळक होती, ते कधीही पदासाठी धावपळ करत नसत. 1980मध्ये ते मुंबईतील नेहरू नगर कुर्ला मतदारसंघातून आमदार झाले. अंतुले यांच्या मंत्रिमंडळात कायदा मंत्री झाले आणि 2 वर्षांनी थेट मुख्यमंत्री. भोसले मुख्यमंत्री झाली आणि लगेच 3 दिशांनी हल्ले सुरू झाले. काँग्रेसमधला अंतर्गत बंड, sharad pawar यांचा तीव्र विरोध आणि गिरणी कामगारांचा ऐतिहासिक संप.
त्यात अजून साखर लॉबीचे आमदार दबाव टाकायला आले, पण भोसले सरळ बोलले, indira gandhi माझ्या मागे असतील तर सगळ्या 287 आमदारांचा विरोध काही उपयोगाचा नाही आणि त्या नसतील तर 287 आमदार माझ्या बाजूला असले तरी फायदा नाही. ही त्यांची खरी ताकद. हायकमांडवर त्यांचा पूर्ण विश्वास होता. भोसले यांच्या विरोधात बंड उभारलं गेलं, पण दिल्लीहून आदेश आला कोणी बंड करायचं नाही. बंड लगेच शांत झालं. तेव्हा भोसले म्हणाले, बंडोबा थंडोबा झाले. आजपर्यंत जेव्हा एखादं बंड शांत होतं तेव्हा हा वाक्यप्रचार आजही वापरला जातो. भोसले नेहमीच मोकळे ढाकळे बोलायचे. एकदा सहकार क्षेत्रातले मोठे नेते त्यांच्याकडे विधान परिषदेची आमदारकी मागायला आले. भेटता क्षणी पाय धरले. भोसले लगेच म्हणाले, आज पाय धरता कारण आमदारकी हवी आहे, उद्या माझं नशीब फिरलं तर पाय उडाल, नाटकं नकोत. भोसले लोकांना हसवायचे, पण मुद्दा मात्र अचूक लावायचे. त्यांच्या काळात घेतलेले काही ठळक निर्णय आपण पाहूया. मुलींसाठी 10वीपर्यंत मोफत शिक्षण, असंघटित कामगारांसाठी श्रमजीवी कुटुंबाश्रय योजना, मासेमारांसाठी विमा योजना, स्वातंत्र्य सैनिकांच्या पेन्शनमध्ये वाढ, अमरावती विद्यापीठाला परवानगी, चंद्रपूर जिल्ह्याची निर्मिती, औरंगाबाद खंडपीठाची स्थापना, पंढरपूर देवस्थान कायदा. त्यांच्या कॅबिनेटमध्ये पुढे पुढे मोठे नेते घडले. विलासराव देशमुख, श्रीकांत जिचकर, रजनी सातव. गटबाजी थांबली नाही. शेवटी भोसले यांचं मुख्यमंत्रीपद गेलं आणि vasantdada patil राज्याचे मुख्यमंत्री झाले. तेव्हा भोसले म्हणाले, माझं मुख्यमंत्रीपद काढून घेतलं, पण आता माझ्या नावामागं कायम माजी मुख्यमंत्री लागलंय, ते कुणीही काढून घेऊ शकत नाही. हा संवाद आजही लोक आठवतात. काँग्रेसच्या गटबाजीनं वैतागून शेवटी भोसले काँग्रेस सोडून शिवसेनेत दाखल झाले. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम केलं. काँग्रेसचा इतिहास लिहिणाऱ्या babasaheb bhosale यांचं नाव मग काँग्रेसच्या इतिहासापासून पुसलं गेलं. आज लोकांना कदाचित त्यांचं नाव जास्त आठवत नसेल, पण मित्रांनो, ते वेगळ्या थाटाचं व्यक्तिमत्व होतं. तुरुंगात साखरपुडा करणारे, अचानक मुख्यमंत्री होणारे, दिलखुलास पण मुद्देसूद बोलणारे आणि आयुष्यभर स्वच्छ प्रतिमेत राहणारे. मित्रांनो, यातून शिकायचं काय? babasaheb bhosale यांच्याकडून शिकायची गोष्ट एकच, पदासाठी धावपळ करू नका, काम करा. योग्य वेळ आली की पद तुमच्या मागं धावतं. त्यांनी पद गमावलं, पण लोकांना धडा शिकवून गेले. कधी कधी सर्वात साधं दिसणारा माणूसच सर्वात मोठा राजकीय धक्का देतो. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.